Good morning. कसे आहात सगळे? काय अवतार झालाय तुम्ही म्हणाल. अरे हा हेअर पॅक लावला आहे मी आणि तो लावून एक तास ठेवायचा आहे. त्याच्यामुळे आता घरातली कामं चालू आहेत आणि आज आहे ऑरेंज कलर, पण आज घरी आहे, सुट्टी आहे, कुठे जायचंच नाही. मग काय करायचं, घालायचं का नाही? पण मी sari घालणार आणि तुम्हाला दाखवणार प्रॉमिस केल्याप्रमाणे की आजचा कलर आहे आपला भगवा केशरी. आता पटपट पटपट आता मी काय करणार आहे, बाकीची घरातली सगळी कामं आवरणार आहे. As usual Sunday cleaning, bathroom cleaning, काय काय पुसणं वगैरे, इकडचं तिकडचं थोडं फर्निचर वगैरे ते करायचं आहे. आणि नाश्ता झालेला आहे, आता चहा आमचा सेकंड चालू आहे. आणि आज डीमार्टला जायचं आहे सकाळी सकाळी. सगळे आता केस वगैरे धुवून डीमार्टला जाणार आहे, कारण संध्याकाळी एवढी गर्दी असते ना. <clears throat> आत्ता गेलं ना तर पटपट पटपट शॉपिंग होते आणि व्यवस्थित बघायला मिळतं. मस्त चहाला उकळी येते. आहा हा, संडेला जो असा निवांतपणे चहा घ्यायची मजा आहे ना, ती काय वेगळीच. एरवी कशी पळापळ असते, आता आम्ही रिलॅक्समध्ये चहा घेणार. सोललेले आहेत मोसंबी ज्यूससाठी आणि आमचे हे चिरंजीवासाठी आहे बरं का ज्यूस, कारण त्याला ज्यूस लागतं. आम्ही फ्रूट्स असेच पटापट खातो, एवढा वेळ नसतो आम्हाला. फ्रूट्स वगैरे कटिंग करायचं काम त्यांचं असतं, ते काय माझं नसतं. आणि मी जे खाते ना ब्रेकफास्टला फ्रूट्स, ते तेच कट करून ठेवतात. त्यांना माहिती आहे कट नाही केलं तर मी काय खाणार नाही. आपण बायका स्वतःसाठी कुठे काय करतो, कधी ते सोलणार संत्रं, कधी ते मोसंबी सोलायची, कधी ते ॲपल कट करायचं, त्याच्यामुळे ते सगळं तयार करून ठेवतात. आहे असं. चला, करतात माझ्यासाठी, कारण मी पण त्यांच्यासाठी करते. त्याला चहा देते. 10:30 होऊन गेले. स्वयंपाक करूनच मी निघणार आहे डीमार्टला. 11 वाजता निघणार आहे, तोपर्यंत माझं होऊन जाईल सगळं. हेअर वॉश केलं आहे पण शॅम्पू नाही केला आहे, कारण ते पॅक लावला होता, उद्या करणार शॅम्पू. आणि देवपूजा पण झाली. आता आज बनवते आता chole, कारण संडे आहे आणि नवरात्र आहे, त्याच्यामुळे आपण त्याला नवरात्र पाळतो, पण संडेला काहीतरी स्पेशल पाहिजेच ना, म्हणून म्हटलं तर chole करावेत. तर करणार होती पुऱ्या, पण आकाश मला नको ऑइली, चपात्याच कर. तर मग आता chole काय करणार, कुकर लावून झाले आहेत, चपात्या झालेल्या आहेत, येताना श्रीखंडाचा डबा घेऊन येणार, मग झालं. कसं असतं, बाहेर पडलं ना की किती वेळ होईल घरी यायला सांगू शकत नाही. एकदा काय काय घेत बसलं, मग जरी आपण म्हटलं ना grocery घ्यायची तरी वरच्या फ्लोअरवर गेलं की मग तिकडे काहीतरी शोधत बसा, तिकडे काहीतरी घेत बसा, अजून काय काय कामं असतात ती करून यायची असतात. त्याच्यामुळे मी काय करते, करूनच बाहेर पडते, मला टेन्शन नको असतं, आलं की रिलॅक्स पाहिजे. मस्त मसाला आता झाला आहे माझा परतून. आता हे chole याच्यामध्ये टाकते आणि ते जरा उकळी येईपर्यंत मी माझी तयारी करते, तोपर्यंत ते व्यवस्थित काय होतील, छान असे शिजतील.
आता डीमार्टमधून जाऊन परत कुठे जायचं आहे का? हां, नाही ना, डायरेक्ट घरी.
नाही, कुठं नाही, डायरेक्ट.
श्रीखंड पहिलं विचारा त्याच्याकडे आलं आहे का ते, ते नाहीतर मग डीमार्टमध्ये घ्यायला जातानाच विचारूया.
हां, तिथे विचारूया.
मला जे आवडतं ना ते श्रीखंड, स्पेशल श्रीखंड आहे ते ड्रायफ्रूट श्रीखंड, ते तिकडेच मिळतं, पण ते लगेच संपतं. आता जाता जाता विचारणार, नाहीतर मग चितळेचं डीमार्टमध्ये मिळतं ते घेणार.
चितळेची बाकरवडी घ्यायची आकाशला.
हां हां, घेऊया. अरे मिळाला, दोनच डबे होते, एकच राहिला आता, एक मिळाला,
एकच आपल्यासाठी होता तो.
लगेच संपतो बाबा. चला बरं झालं ना, मी म्हटलं ना जाता जाता घेऊया, नाही तर संपलं तर मिळणार नाही.
चालते चालते, ओके ओके ओके.
इडलेच आहेत ना ते,
सीडलेस.
एकच घेते.
GSO.
मी घातली आज ऑरेंज sari. आता माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे एकच ऑरेंज कलरची sari आहे, ती पण बॉर्डरची. मग आता थोडीशी अशी फॅन्सी पण घ्यायला हवी. बघा हे रंग आणि ह्या साड्या आणि हे ड्रेस असं घातल्यामुळे आपलं कलेक्शन एकदा चेक होतं आणि आपल्याला काय आहे काय नाही ते कळतं. तर चला, आनंदासाठी करतो, एन्जॉयमेंटसाठी करतो, बाकी काय नाही दुसरं त्यातनं. मला मिस्टर म्हणतात आज सुट्टी, तू कशाला घातली ही sari आणि काय चाललंय तुझं? म्हटलं नाही हो, मी प्रॉमिस केलं मी रोज व्हिडिओ करणार आहे, दाखवणार आहे. आणि मी ठरवलं की आता ही sari घातलीच आहे तर याच्यावरती शॉर्ट्सचे वगैरे व्हिडिओ बनवायचे. आणि काय झालं माहिती, केस असे एकदम चपचपीत का बसलेत, मी आज हे केलं ना, त्याला पॅक लावला, त्याच्यामुळे थोडंसं ते ऑइली ऑइली आहे, कारण धुवायचे आहेत उद्या, मला शॅम्पू उद्या करायचे, फक्त वॉश केलं, त्याच्यामुळे साधासा क्लिप लावला आहे मागे. आणि गळ्यात घातलं हे मंगळसूत्र. आता ह्याच्यात मंगळसूत्रामध्ये काळं फारच कमी आहे, सगळं गोल्डनमध्येच आहे. आणि हे कानातले तर आज घरी असल्यावर घालू शकतो ना आपण, बाहेर प्रवासात आपण कसं इमिटेशन वापरतो, म्हणून म्हटलं चला घालूया हे. तर आजचा जो हा रंग आहे तो रंग ना म्हणजे कशाचा आहे माहिती आहे, फ्रेशनेसचा, एक्साइटमेंटचा रंग आहे अगदी, म्हणजे ऊर्जा देणारा रंग आहे, ते बलिदानाचा रंग आहे. म्हणून तर आपण तिरंग्यामध्ये हा रंग घेतलेला आहे ना, म्हणजे आपल्या देशाचा तिरंगा ठरवताना किती रंगांना महत्त्व दिलं आहे, त्याचा अभ्यास केला आहे. आणि हा जो रंग आहे तो आपल्याला अध्यात्माशी जोडणार आहे, भक्तीशी जोडणार आहे. कारण बघा ना, आपण कुठेही पण गेलो, हिमालयात अगदी गेलो, काय त्र्यंबकेश्वर जा, काशीला जा, कुठेही जा, वाराणसीला जा, भगव्या वस्त्रात साधू दिसतात. का तर हा रंग अध्यात्माशी जोडलेला आहे, भक्तीशी जोडलेला आहे. त्याच्यामुळे भक्तीच्या ज्या काय म्हणतात ना, आतून आपल्याला एक भक्तिमय भावना निर्माण होते, पण म्हणून हा रंग त्याचं प्रतिनिधित्व करतो. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे हा रंग नकारात्मक ऊर्जेचा नाश करणारा, सकारात्मक आपल्यामध्ये एनर्जी निर्माण करणारा हा रंग आहे.
तर पण हा रंग धोक्याचा पण आहे. धोक्याचे म्हणजे त्याचे दोन्ही हे आहेत, एक सकारात्मक बाजू आहे, त्याची नकारात्मक बाजू आहे. हा एक काय म्हणतात ना, धोक्याची सूचना देणारा, हाय अलर्ट करणारा पण रंग आहे. म्हणून तर आपण म्हणतो ना, आज ऑरेंज अलर्ट आहे, आज काय म्हणतात ना, येलो अलर्ट आहे, आपल्याकडे सांगतात रे. तर असं थोडंसं आहे. म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्याकडे घडतात ना, म्हणजे आता बघा ना, आपल्याला पाऊस असला की हे सगळं सांगतात, हा अलर्ट आहे, तो अलर्ट आहे. किती रंगांचा अभ्यास करून हे सगळं केलं जातं, आहे की नाही? तर बॅक टू the आपल्या नेहमीच्या मुद्द्यावर. तर ही sari मी घातली आहे, ही अगदी ही पण हलकी फुलकी आहे आणि जरी सिल्क आहे तर तरी म्हणजे कशी बॉर्डरची आहे तरी अशी बसते व्यवस्थित, असं फुगत नाही. तर आता करणार आहे शॉर्ट्सचे व्हिडिओ. आजचा व्हिडिओ इथेच सेंड करते. आता भेटूया उद्याच्या रंगात. तर तुम्ही पण घातली का नाही आज ऑरेंज कलरची sari किंवा ड्रेस, कसं सेलिब्रेट करताय किंवा काय करताय मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्याने जरूर सबस्क्राईब करा.